शिवसेना प्रवक्ते अभिजित बोराटे यांच्या या ठिकाणी आगमन झालेले आहे. पुणे शिवसेना शहर प्रमुख प्रमोदनाना भानगिरे यांच्या वतीने त्यांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत करण्यात येत आहे.
केसरी तिसऱ्या फेरीमध्ये हे पैलवान लढतायत. लगेच चौथी फेरी होईल. आजच सर्व गटाच्या असं नेटकं नियोजन, आयोजन, असे प्रेक्षक, असे पैलवान सेना केसरी मध्येच पाहायला मिळत आहेत. आणि या सर्व श्रेय माननीय प्रमोद नाना भानगिरे साहेब यांना जात आहे. ज्या उद्देशानं या स्पर्धा या ठिकाणी आयोजन केलं तो उद्देश सफल होतोय असं म्हटलं तर चुकीचं ठरलंय. वारंवार प्रमोद नानाचं मी या ठिकाणी कौतुक करतोय, अभिनंदन करतोय, त्यांना धन्यवाद देतोय की अशाच प्रकारचा कृपाशीर्वाद या कुस्तीवरती राहावा आणि खऱ्या अर्थानं या ठिकाणी ग्रामीण भागातील कलेला आणि छत्रपती शाहूराजांच्या कलेला आपण चालना द्यावी आणि द्याल अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतोय. असा हा सुंदर सोहळा आज हांडेवाडी नगरीमध्ये अतिशय थाटामाटामध्ये या ठिकाणी सुरू झालेला आहे. दोन दिवस तीनशे ब्याण्णव स्पर्धक या स्पर्धेमध्ये उतरलेले आहेत. फार मोठा इतिहास या कुस्ती या खेळाला आहे. म्हणून म्हणलेलं आहे, जंगल में बहुत सारे पेड़ होते हैं, जंगल में बहुत सारे पेड़ होते हैं, लेकिन चंदन जैसा नहीं. इस दुनिया में बहुत सारे खेल होते हैं, लेकिन कुस्ती जैसा नहीं. अशी कुस्ती जिवंत ठेवण्याचं काम आज प्रमोद नानाच्या माध्यमातून या ठिकाणी या नगरीमध्ये घडत आहे. कौतुक, अभिनंदन आहे. परत पटाला लागण्याचा सुंदर प्रयत्न, परत साईड थ्रो, परत एकेरी पट. आणि या, या स्पर्धा यशस्वी व्हाव्यात म्हणून कोल्हापूरहून खास करून मोतीबाग तालमीचे वस्ताद आणि कोल्हापूर जिल्हा शहर तालीम संघाचे कार्याध्यक्ष, महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेचे विभागीय सचिव उपमहाराष्ट्र केसरी अशोक माने यांची साथ प्रमोद नानाला लाभलेली आहे आणि एवढ्या मोठ्या संख्येनं या ठिकाणी पैलवान येण्यासाठी त्यांनी प्रयत्न केलेला आहे. माने पैलवान, आपलंही कौतुक आहे, अभिनंदन आहे.
चला, त्या नऊ झाल्यानंतर ओपन.
पाठीवरती जाण्याचा आटोकाट प्रयत्न.
आणि गुणाची नोंद केलेली आहे. मुतंजर सरनोबत आक्रमक कुस्तीगीर आहे. शाबास. आणि वेळ संपली म्हणून
तेरा कुस्त्या झाल्या ओपन. तेरा कुस्त्या झाल्यानंतर ओपन गट ब्याण्णवच्या आठ आणि या पाच आहेत, अजून पाच.
सरनोबत पहिल्यांदा वेळेनं साथ दिलेले आहे, दिलेली नाही. म्हणून म्हणलेलं आहे, समय बडा बलवान होता है, वो किसी के लिए रुकता नहीं, वक्त किसी का गुलाम नहीं बनता, वो चलता रहता है, इसी का नाम कुस्ती है. आणि ही कुस्ती या ठिकाणी जिवंत ठेवण्याचं काम या ठिकाणी केलं जात आहे. प्रमोद नाना भानिग्रे साहेब यांच्या माध्यमातून ही लाल मातीची कला जोपासण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे, केलं जात आहे.
दोन दोन सम समान तुफानी कुस्ती चालू आहे बा.
राष्ट्र बलवान बनण्याचं काम,
सम समान दोघांचे, दोघंही कोल्हापूरचे पैलवान. वोट नको,
बलशाली भारत,
नो फिंगर, नो फिंगर. चला,
बलशाली भारत बनवण्याचं काम चालू आहे.
आणि यानंतर कुस्ती लावण्यासाठी उमेशजी पाटील, पी एस आय पैलवान राहुल लिमान, त्याचबरोबर दीपकजी खामकर साहेब, अभिजित बोराटे,
परत दोन गुणाची नोंद सरनोबत पैलवान ब्ल्यू न दोन आठ असा स्कोर आहे. रेड दोन ब्ल्यू आठ. आरामात काम चालत नाही. मैदानी आणि स्पर्धा, मैदानामध्ये आरामात काम चालतं, परंतु स्पर्धेमध्ये आक्रमकता फार महत्वाची आहे. रोखून कुस्ती करता येत नाही स्पर्धेमध्ये, लगेच खडी केली जाते. म्हणून ज्याचे पाय पुढे चालतात त्याची कुस्ती आहे. आक्रमकता फार महत्वाची आहे आणि आक्रमकता यायची असेल तर स्टॅमिना, करंट, पॉवर महत्वाची आहे.
हा सचिनजी भानगिरे,
परत दोन गुणाची नोंद रेडची.
प्रमोद नानाचे बंधू ना, वा
पुरेपूर परत खडाखडीला कुस्तीला प्रारंभ.
वा.
संधी मिळाली की त्याचं सोनं करावं लागतं.
आणि नानांनाही साथ दे त्यांचे बंधू पैलवान सचिनजी भानगिरे आणि अभिमन्यू दादा भानगिरे आणि नानांचे काका बाळासाहेब तात्या भानगिरे आणि करण भानगिरे.
शाबास, सुंदर साईड थ्रो मारण्याचा प्रयत्न होता, परंतु संधी मिळालेली होती, परंतु रोखलेला आहे आणि खडाखडीनच कुस्तीला प्रारंभ आहे. ऍडव्होकेट आहेत पप्पू कालेकर, कोर्टामध्ये न्यायदानाचं काम करतात, न्यायाचं काम करतात आणि आज या ठिकाणी समोर न्यायाचं काम करतायत पंच म्हणून. हप्ते भरण्याचा प्रयत्न.
चला पुढचे पैलवान जय वांडवली कोल्हापूर लालपट्टी मधून तयार राहा. ओमकार पाटील.
चार आठ असा स्कोर आहे. रेड चार, ब्ल्यू आठ. यानंतर होणारी कुस्ती आहे चंद्रशेखर गवळी धुळे रेड विरुद्ध निरंजन मारणे पुणे जिल्हा ब्ल्यू कॉस्ट्यूम, निळी पट्टी. तांबडी पट्टी विरुद्ध निळी पट्टी तयार व्हायचं आहे. सत्त्याण्णव किलोचे पैलवान तयारीला लागा. अजून दोन कुस्त्या बाकी आहेत. त्यानंतर
शबास. शेवटचे तीन सेकंद.
सत्त्याण्णव कैटेगरी के सभी पहलवान तैयारी में लगे है.
तीन दोन असा गुण आहे. तुफानी कुस्ती चालू आहे. कुस्ती करा पैलवान.
फुल
घामाघूम झाल्या दोघही पैलवान. वा.
फुल हुल देण्याचा प्रयत्न. वेळ समाप्त. संपलेल्या कुस्तीमध्ये मुतंजर सरनोबत हे पैलवान विजयी. चंद्रशेखर गवळी धुळे तांबड्या पट्टीमध्ये आणि निरंजन.